Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Deteriorated. Deteriorated डिटेरिओरेटचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपल आहे. डिटेरिओरेटचा मराठीत अर्थ बिघडणे, बिघडणे, अधिक वाईट होणे, खालावणे, खराब होणे, चिघळणे, ऱ्हास होणे, अधोगतीस नेणे किंवा जाणे होत आहे. डिटेरिओरेटेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The war has deteriorated the situation in the region. दुसरा वाक्य आहे, The patient's condition has deteriorated over the last few hours. तिसरा वाक्य आहे, The argument deteriorated into a fight. चौथा वाक्य आहे, The political situation in the region has deteriorated rapidly.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.